ralegaon तहसीलदार अमित भोईटे व पोलीस स्टेशन ठाणेदार म्हात्रे यांचा रेती माफियांना आशीर्वाद. दररोज 20 ते 25 ट्रॅक्टर ralegaon तहसीलमध्ये 300 ते 400 ब्रास रेतीची रात्री करतो वाहतूक. ralegaon तहसीलच्या हद्दीमध्ये रामतीर्थ, जगजाई, धर्मापूर घाटात दररोज 20 ते 25 ट्रॅक्टर सुरू असते, परंतु तहसीलदार अमित भोईटे व पोलीस प्रशासन हप्ते घेऊन झोपी गेल्याचे सोंग घेत असल्याचे दिसते. पोलीस स्टेशनला प्रत्येकी 30,000 महिना तर तहसीलला प्रत्येकी ट्रॅक्टर 20,000 रुपये महिना रेती माफिया देत असतो. त्यामुळे महसूल व पोलीस प्रशासन यांचा आशीर्वाद. यामुळे रामतीर्थ जगजाई घाटातील हजारो ब्रास रेती चोरीला गेल्याचे दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी ralegaonचे IAS उपविभागीय अधिकारी खत्री साहेबांनी जगजाई घाटावर 2 ट्रॅक्टर पकडून कारवाई केली होती. त्यामुळे रेती माफियांचे चांगलेच धाबे दणाणले होते. परंतु खत्री साहेब हे पेट्रोलिंग करून यांची माहिती घेतात व महसूल अधिकारी हप्ते असल्यामुळे बिनधास्त रेती चोरीला जात आहे. एकीकडे महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे रेती माफियांवर कारवाई करण्याचे आदेश देतात, परंतु काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे रेती माफियांचे दादागिरी दिवसेंदिवस वाढत आहे. अशा कर्मचारी व अधिकाऱ्यांवर यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया ralegaon तहसीलच्या कर्मचारी व तहसीलदार भोईटे कारवाई करणार का, असा प्रश्न ralegaon तहसील नागरिक करत आहेत.
sangamnewstv network Maharashtra India चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा फॉरवर्ड करा. धन्यवाद.